नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय महाराष्ट्रात दोन हजार चोवीस विधानसभेत उपमुख्यमंत्रीपद कोणासाठी असेल. उपमुख्यमंत्रीपद हे नेहमी युत्या आघाड्यांच्या राजकारणासाठी महत्त्वाचे पद राहिलेले आहे. कधी सत्ता जाण्याच्या भीतीपोटी तर कधी सत्ता स्थापनेमध्ये काही अडचण असेल तर ह्या पदाचा नेहमीच उपयोग केला जातो. पवार साहेबांसाठी आणि देवाभाऊंसाठी सुद्धा उपमुख्यमंत्रीपद हे नेहमीच सोयीस्कर ठरलेलं आहे. अजितदादांनी पाच वेळा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्यांनी एक रेकॉर्डच स्वतःसाठी तयार केलेला आहे. पवार गटाकडून जयंत पाटील तर काँग्रेसकडून थोरात साहेब असतील. शिवसेनेकडून आदित्य ठाकरे नवीन चेहरा आपल्याला दिसू शकतो. महाराष्ट्राला एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिले उपमुख्यमंत्री नाशिकराव म्हणून लाभले होते. उपमुख्यमंत्रीपद हे राज्यघटनेच्या कुठल्याही कलमात त्याचा उल्लेखच नाही. म्हणजे महाराष्ट्रात जो मुख्यमंत्री आत्तापर्यंत राहिला आहे त्यांनी कधीही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली नाही. तुम्हाला काय वाटतंय, कोण असेल उपमुख्यमंत्री? तुमचं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये मांडा. धन्यवाद.